आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आंतरराष्ट्रीय रोबो चॅम्पियनशिपकरिता ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. भारतीय इलेक्ट्रॉनिक व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय यांच्या सहकार्याने नवी दिल्ली, नोएडा येथे चोवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या टेक्नोसियन आंतरराष्ट्रीय रोबो चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत शेहेचाळीस देशांचे दोन हजार पन्नास संघ व बारा हजार विद्यार्थी सहभागी होत असून यात परभणीच्या ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या नऊ विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य प्रिया ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेची विद्यार्थ्यांनी जय्यत तयारी केली आहे. या स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना के पी एम कॅम्प्युटरचे संचालक श्री पत्की सर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे. बावीस ऑगस्ट रोजी हा संघ परभणी रेल्वे स्थानकावरून सचखंड एक्सप्रेसने दिल्लीकडे रवाना झाला. या शाळेच्या संघाला शुभेच्छा देण्यासाठी पालकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या संघामध्ये पूनम शंकर शिंदे, कौस्तुभ कैलास सुरवशे, अरविंद गुलाबराव सावंत, नागार्जुन हनुमंत ससाने, सुशांत शांतीलाल साबळे, तन्मय राजकुमार मुजबुले, मोहम्मद अमीनुद्दीन काजी, मोहम्मद फरहानुद्दीन काजी हे विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या विद्यार्थ्यांना संघप्रमुख म्हणून शाळेच्या प्राचार्य प्रिया ठाकूर व सो वनश्री सूर्यवंशी या मार्गदर्शन करत आहेत. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये मुलांना पार्टिसिपेट करायसाठी त्यांना प्रोत्साहन देतो आणि त्यांना लागणारी प्रत्येक गोष्ट म्हणजे ज्या स्किल्स त्यांनी डेव्हलप व्हायला पाहिजे त्याचं प्रशिक्षण देऊन त्याच्यासाठी त्यांना तयार करतो. हा रोबोटिक्सचा जो चॅम्पियनशिप आहे, तर रोबोटिक्स चॅम्पियनशिप जे नॉयडामध्ये होत आहे त्याच्यासाठी जवळपास फॉर्टी सिक्स कंट्रीज पार्टिसिपेट होत आहे आणि इतकं उत्कृष्ट दर्जाचे सगळे इंजिनिअरिंग लेवलचे मुलं असतात. आणि माझी इच्छा अशी आहे की आपल्या मुलांना हे लोअर क्लासेसपासून जर भेटलं आणि हे इतकं मोठं त्यांचं जे ऑडिटोरियम आहे, स्टेडियम आहे आणि तिथे ह्या पूर्ण डिस्ट्रिक्ट्स पूर्ण कंट्रीजमधून पार्टिसिपेट होणारे वेगवेगळे रोबो रेस आहे, रोबो सॉकर आहे, पॅराशूट्स आहेत, अशा वेगवेगळ्या त्यांच्या सगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये वेगवेगळे मुलं पार्टिसिपेट्स होणार आहे. जवळपास विद्यार्थी संख्या ही जी आहे ती अतिशय मोठी आहे आणि आम्ही सर्वजण या मुलांना त्याचं प्रशिक्षण दिलेलं आहे की रोबोट बनतो कसा, रोबोटला लागणारं साहित्य काय असतं, रोबोटनी किती मिनिटामध्ये किती सेकंड्समध्ये ती रेस त्यांना कंप्लीट करायची असेल, असं त्यांचं सगळं प्रशिक्षण झालेलं आहे. या रोबोटिक्सला जेव्हा आम्ही चाललेलो आहोत तर तिथलं जे प्रोग्राम आहे हा आपले जे मिनिस्टर आहेत आधी अ, यो आदिनाथजी योगी ते तिथे चीफ गेस्ट म्हणून राहणार आहेत. आणि या सर्व मुलांना अ, माझ्याकडून, अ, शाळेकडून अ, अतिशय शुभेच्छा.
किती दिवसाचा मॅडम इव्हेंट आहे?
अ, हा इव्हेंट चार पाच दिवसांचा आहे आणि तेवीस ते सत्तावीस तारखेपर्यंत.
किती विद्यार्थ्यांची निवड झाली आपल्या शाळेतून?
आपल्या शाळेतून अ, बा दहा विद्यार्थ्यांची निवड.
मॅडम, आज विज्ञानाची कास धरणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना अवगत होणं विज्ञान खूप गरजेचं आहे. त्यापरीनं काय अनेक विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता या निमित्ताने आपण जात आहेत?
अ, ग्रामीण जरी असला, असं नाही की हा फक्त इंग्लिश मिडियमच्या मुलांसाठीच किंवा रिच फॅमिलीसाठीच आहे, पण अ, जर तो मुलगा एक पॅराशूट बॉटलनी पण एक पॅराशूट, वॉटर पॅराशूट बनवू शकतं, तर अ, ते पण बनवू शकतात.
जी जी बरं,
त्याचे स्किल्स त्यांना जर दिले आपण तर तो कुठला आहे त्याची काही अ, गरज भासत नाही, पण त्याला ते काय भेटतं आणि त्याच्यामधले इनोव्हेटिव्ह आयडियाज तो जनरेट करतो, तर त्याच्यासाठी तो नक्कीच पुढे चालून इंजिनिअरिंग फील्ड असू द्या, बाकीच्या फील्ड्स असू द्या, त्याच्यामध्ये तो अ, प्रावीण्य नक्कीच मिळवेल.
Yes, thank you.